नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कोबी लागवड केली त्याचबरोबर शेवंती सुद्धा आहे. कारण कालचे झालेले जे अमावस्या असेल किंवा जे पौर्णिमा आहे तर याच्यामध्ये आपल्याला आळीचा प्रादुर्भाव हा 100% जाणवणार आहे. तर निश्चितच आळीवर चांगल्या स्प्रे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण BSF कंपनीचा एक्सपोनस या ठिकाणी 25 ml प्रति एकर अर्थात 10 टाक्यासाठी या ठिकाणी आपल्याला वापरायचे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला गॅस पॉयझनसाठी या ठिकाणी फॅन्डाल प्लस असेल किंवा धानुसार हे कंबाईन वापरायचे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला तसे रोगराई नाही आहे, काही नाही आहे, पण आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह करपा येऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला कॅव्हरेटॉप घ्यायचे. कॅव्हरेटॉप या ठिकाणी तसं काहीच नाही तरी 300 ग्राम प्रति एकर जरी घेतलं, साधारणपणे तसं 3 ग्रामचं प्रमाण आहे, पण 1.5 ग्राम जरी प्रति लिटर घेतलं तरी या ठिकाणी आपल्याला चालणार आहे, ते वापरा. त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये PGR जाणं गरजेचं आहे. तर PGR बरोबर या ठिकाणी जात असताना या ठिकाणी हायकॉन 60 अर्थात 60 प्रकारचे जे अमिनो ॲसिड्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी जाऊ द्या. आणि महत्त्वाचं आहे ते स्टिकर, अशा कंपल्सरी हा जो महत्त्वाचा स्प्रे आहे हा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर निश्चितच आपल्याला 100% फायदा होणार आहे. आणि अजून एक गोष्ट अशी की निश्चितच आपला आता पाऊस पडायचे दिवस असेल किंवा वातावरणामध्ये बदल असेल तर बुरशीनाशकाचं सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे अर्थात ड्रिप असेल, पाटपाण्याच्या माध्यमातून जाणं गरजेचं आहे. ते निश्चितच या वेळेला आपल्याला जे बॅक्टेरियाचं किट असेल, अर्थात आपण NPKचं बॅक्टेरिया म्हणतो किंवा ट्रायकोसोडोचं जे किट म्हणतो, ते किट आपल्याला या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे की जेणेकरून आपल्याला जे असणाऱ्या बुरशी असेल त्याच्यावरती पण काम करेल आणि NPKच्या माध्यमातून जे मिळणाऱ्या न्यूट्रिशन अपटेक पण असेल ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना. धन्यवाद.